इथे शाळेत सुद्धा उशिरा आल्यामुळे त्याला मास्तरांचा मार बसायचा. अशा सगळ्या गडबडीतच त्यांनी पूर्वपरीक्षा दिली. आनंदने 2 अडथळे कसेबसे पार केले होते, पण त्याला बऱ्याच वेळेला शाळा बुडवावी लागत असल्याने 120 दिवस भरतील की नाही याची काळजी लागून राहिली होती. दादा एकामागून एक कामे काढतच होता. गुऱ्हाळ झाल्यावर शाळेला जायला देतो असे म्हणणाऱ्या दादाने आता लावणी झाल्यावरच शाळेत जा असे म्हटले आणि आनंद बिथरला, कारण या सगळ्यात त्याची आधीच 15 दिवस शाळा बुडली होती आणि आता लावणी करायची म्हणजे अजून 10-12 दिवस शाळा बुडणार आणि आत्ता हे आनंदला परवडण्यासारखे नव्हते. सगळ्या मुलांचा अभ्यास जोरात सुरू झाला होता आणि आनंदला तर अभ्यासाला वेळच मिळत नव्हता. शेवटी दुपारी 12 वाजेपर्यंत आनंद मळ्यातली जमतील तेवढी कामे करून दादाला न जुमानता शाळेत जाऊ लागला. पण एके दिवशी दादा शाळेतच हजर झाला आणि मास्तरांना सांगून आनंदला घेऊन बाहेर पडला. शाळेत तमाशा नको म्हणून आनंद सुद्धा गपचूप त्याच्या मागोमाग जाऊ लागला. आता आपले काही खरे नाही हे लक्षात येऊन आनंदच्या काळजाचे पाणी पाणी झाले होते. पण चौकात पोहोचल्यावर आनंदच्या मनात काय आले कुणास ठाऊक, तो दादाच्या तावडीतून निसटून पळू लागला. पण तो पळतोय न पळतोय एवढ्यातच दादाचा जोरात दणका त्याच्या पाठीवर बसला आणि आनंद चक्कर येऊन खाली पडला. त्याला चक्कर आलेली दादाला कळलेच नाही. दादाने आनंदला चप्पल हातात घेऊन त्याचे डोके, तोंड, अंग बडवायला सुरुवात केली. आनंदला समोरचे काहीच दिसत नव्हते. भर चौकात आनंदभोवती गर्दी जमली होती. मग तिथल्याच एका कारभाऱ्याने दादाला हटकल्यावर तो गांगरला आणि तिथून निघून गेला. शाळेची मधली सुट्टी तोपर्यंत झाली होती, त्यामुळे शाळेची मुले सुद्धा तिथे जमली. थोड्या वेळाने चक्कर गेल्यावर आनंद उठला आणि घरी गेला. पण आनंदला त्याच्या वडिलांनी भर चौकात शाळेत जातो म्हणून मारले ही बातमी संपूर्ण शाळेत पसरली. त्यामुळे शाळेतल्या सनगर मास्तर, माने मास्तर, नाईक मास्तर ह्या सगळ्यांनी येऊन येऊन आनंद हुशार आहे, आता इतकी वर्षे शिकवले तर अजून 2-3 महिन्यांनी काय होणार आहे, उलट 7वी झाला तर त्याला कुठेतरी नोकरी मिळेल आणि तो तुम्हाला बसून खायला घालेल असे समजावले. सगळ्यांच्या बोलण्याचा दादाच्या मनावर परिणाम झाला आणि वार्षिक परीक्षेच्या 2 महिने आधीपासून तो आनंदला नियमितपणे शाळेत सोडू लागला. मळ्यातली कामे सांभाळता सांभाळता आनंद अभ्यासाला लागला. नाईक सरांनी त्याच्याकडून काहीच फी न घेता त्यांच्या भूमितीच्या शिकवणीसाठी यायला सांगितले. जमेल तसे आनंद शिकवणीला जाऊ लागला. फॉर्म भरायच्या दिवसापर्यंत त्याचे कसेबसे 99 दिवस भरले, पण त्याची चिकाटी आणि मेहनत लक्षात घेऊन मास्तरांनी त्याला फॉर्म भरायला दिला. आईने सुद्धा दादाच्या नकळत आनंदला फॉर्मचे पैसे दिले. कोल्हापूरला जाऊन आनंदने 7वीची परीक्षा दिली. ते परीक्षेचे 4 दिवस आनंदचे सुखात गेले, कारण त्या 4 दिवसात त्याला बाकी कुठलेही काम करावे लागले नव्हते. त्याने फक्त अभ्यास केला होता. त्याचे पेपर्स चांगले गेले होते, पण तरीही रिझल्ट कसा लागेल याचा विचार करून त्याची झोप उडत होती.
शेवटी निकाल लागला आणि कोल्हापूरच्या पुढारी वर्तमानपत्रात त्याचे नाव छापून आले. संपूर्ण तालुक्यात आनंदचा पहिला क्रमांक आणि वसंत पाटलाचा दुसरा क्रमांक आला होता. पहिल्यांदाच वर्तमानपत्रात छापून आलेले त्याचे नाव तो सारखे वाचून बघत होता. आईला सुद्धा समाधान वाटत होते. काहीतरी जिंकल्यासारखे आनंदला वाटत होते. आईने दिलेले 4 आणे घेऊन त्याने बारके पेढे आणले. त्याचा चुरा करून चिमूट चिमूट भर गावातल्या देवळात जाऊन देवाला ठेवले. घरी येऊन दादाला आणि मुलांना पेढे दिले. दादाला पण बरे वाटले. आनंदला आता कुठेतरी नोकरी लागेल आणि मग आपल्याला मळ्यात एखादा गडी ठेवता येईल असे वाटून तो खुश झाला. दुसऱ्याच दिवशी रात्री जेवून दादा आणि आनंद नाईक मास्तरांकडे शिक्षकाच्या नोकरीसाठी चौकशी करायला गेले. पण तेव्हा शिक्षक होण्यासाठी कमीत कमी 18 वर्ष वय पाहिजे असे त्यांनी सांगितले. आनंद आत्ताशी 15 वर्षांचा होता. त्यामुळे आता आपल्याला अजून 3 वर्ष नोकरी करता येणार नाही आणि आता पुन्हा मळ्यातच आपल्याला जावे लागणार हे लक्षात येऊन तो हताश झाला आणि मास्तरांनी आपल्याला खोटे बोलून फसवले असे वाटून दादा संतापला आणि घरी येऊन बडबडू लागला. आनंद हताश होऊन अंथरुणावर पडला आणि दुसऱ्या दिवसापासून पुन्हा कामाला लागला. आनंदच्या सिनेमाच्या वेडाला आता वेगळाच आकार येऊ लागला होता. एखादा सिनेमा 2-3 वेळा बघितल्यावर त्याचा तो अभिनयासहित पाठ होत होता. असे 4-5 तरी बोलपट त्याचे पाठ झाले होते. वसंत पाटलाची आई तो लहान असतानाच वारली होती आणि त्याच्या वडिलांनी दुसरे लग्न करून वसंताची जबाबदारी झटकली होती. त्यामुळे वसंत त्याच्या आजीकडे म्हणजेच आईच्या आईकडे राहत होता. पोरका असलेल्या वसंतला त्यामुळे पुढे शिकता येणार नव्हते. तो रोजगार करून पोट भरत होता. त्याची चित्रकला चांगली असल्याने गावात असणाऱ्या दोन्ही थिएटरमधल्या नवीन येणाऱ्या सिनेमांच्या स्लाइड्स रंगवण्याचे काम तो करत होता. ते बघून आपण सुद्धा असे काहीतरी करावे असे आनंदच्या मनात आले. त्याने लगेच जाऊन वसंतकडून ते काम शिकून घेतले आणि एका लवकरच येणाऱ्या सिनेमाची स्लाइड करून प्रभात थिएटरच्या मालकाला फुकट दिली. मालक खुश झाला आणि आनंदला स्लाइड्स बनवण्याचे काम मिळू लागले. आणि मग संधी साधून एखादा सिनेमा सुद्धा तो फुकट बघू लागला. 2-1 वर्ष त्याचे हे चालले होते. घराची परिस्थिती आता खूपच बिकट होत चालली होती. वर्ष जातील तसे मळ्यात नुकसानच होऊ लागले होते. त्या वर्षी तर पैशांअभावी मूठमूठभर चिवडा खाऊन आणि शिळ्या भाकऱ्यांचा नाश्ता करून सगळ्यांनी दिवाळी साजरी केली. आन्साला भाऊबीजेसाठी घरी बोलावले तर तिला आणि तिच्या मुलाला काहीतरी घ्यावे लागेल म्हणून आईने तिला माहेरी बोलावले नाही. आनंदचा आन्सावर जीव असल्याने आपल्या बहिणीसाठी आपल्याला काहीच करता येऊ नये याचे त्याला वाईट वाटत होते. गरिबीत आपल्याला दिवस काढावे लागत असल्याने त्याला रडू येत होते. मग आईनेच त्याला 2 खाऊची पाने आणि सुपारीचा खांड घेऊन आन्साकडे जाऊन यायला सांगितले. म्हणाली, तिने ओवाळले तर तिला पान सुपारी दे. आनंद संध्याकाळी आन्साकडे गेला. ती आनंद बरोबर थोडे बोलली आणि चहा करून त्याला दिला.
पण त्यानंतर ती गप्पच होती. तिला अधूनमधून खोकला येत होता. खाजगी डॉक्टरांकडून औषध आणि इंजेक्शन घेऊन जरा बरे वाटल्यावर ती पुन्हा कामाला लागली होती. खोकल्यामुळे आन्सा जास्त बोलत नाहीये असे आनंदला वाटले, पण ओवाळणीची ती काहीच तयारी करत नाहीये असे लक्षात आल्यावर तो तिथून निघाला. आन्साने त्याला ओवाळले नसल्याने त्याचे मन दुखावले गेले. घरी येऊन आईच्या कुशीत शिरून आन्सा भावाला विसरली असे म्हणून तो खूप रडला. नंतर कधीतरी सकाळी भाऊबीज होती आणि आनंद संध्याकाळी आला होता, त्यामुळे मला कळलेच नाही की तो ओवाळून घ्यायला आला आहे असे आन्साने आईला सांगितले. आता 13-14 वर्षांची झालेली हिरा नाळरोगी असल्याने आईला तिच्या लग्नाची काळजी वाटून राहिली होती. पण त्याच दरम्यान आईचा मामा खूप आजारी होता. त्याची बायको आधीच वारली होती. त्याला 2 मुली आणि एक 17-18 वर्षांचा शंकर नावाचा मुलगा होता. मुलींची लग्न झाली होती. मोठी मुलगी शेजारीच राहत होती. आई त्याला बघायला गेल्यावर त्याने तिच्याकडे जिवंतपणी मुलाचे लग्न पाहायला मिळायला पाहिजे अशी इच्छा व्यक्त केली. आई हुशार होती. तिने लगेच मी माझ्या हिराचे लग्न शंकर बरोबर लावून देते असे सांगितले. या निमित्ताने हिरा संसाराला लागेल हे तिने ओळखले होते. दादाला तिचा हा निर्णय आधी पटला नव्हता. सगळ्या मुली स्वतःच्याच गणगोतात देतेस असे म्हणून तो तिच्याशी खूप भांडला सुद्धा. पण नंतर शेजारच्यांनी त्याला समजवले की नाळरोगी असलेल्या हिराशी कोणी लग्न करायला तयार होणार नाही, तिचे लग्न होतंय हेच खूप आहे. दादाला ते पटले. पुढे हिरा आणि शंकरचे लग्न झाल्यावर आईचा मामा 4 महिन्यातच वारला आणि शंकरची मोठी बहीण समा आपला सगळा संसार घेऊन भावाच्या घरी राहायला आली. तिने हिराचा सासूरवास करायला सुरुवात केली. इथे हिराचे लग्न झाल्यामुळे आता गुरे धोंडूबाईला बघावी लागत होती. 5-7 वर्षांची सुंदरा आईला स्वयंपाकात मदत करत होती. लक्ष्मी आणि आप्पा एकमेकांशी खेळू लागले होते. शिवा सुद्धा आता मध्ये मध्ये पाणी देण्याचे काम करू लागला होता. दादा मळ्याची कामे शिवा आणि आनंदच्या गळ्यात घालून गावभर हिंडत होता, त्यामुळे मुले चिडत होती. दादांची बहीण कमळा आत्तीचेही आता बरे चालले होते. भावापासून वेगळे झाल्यावर तिने एक म्हैस पाळली होती. एक वर्षभर तिने भरपूर दूध दिले, पण दुसऱ्याच वर्षी अंगावर वीज कोसळून ती मेली आणि आत्तीचे घर बसले, कारण तिच्याकडे होता नव्हता तो सगळा पैसा तिने म्हशीमध्ये घातला होता. मग तिने रोजगाराला जायला सुरुवात केली आणि तिच्या मुलाची बाबूची सुद्धा 5वीतूनच शाळा बंद करून तो सुद्धा रोजगाराला जाऊ लागला. आता बाबू सुद्धा मोठा झाला होता. दादाने 50शी गाठली होती. दादाचा आणि आत्तीचा दोघांचा संसार त्यांच्या त्यांच्या मार्गाने खडखडत चालला होता. आनंद बऱ्याच वेळेला आत्तीकडे जाऊन बसायचा. तिथे त्याला त्याच्या जन्माआधीपासूनच्या गोष्टी कळायच्या. दादा आधीपासूनच असा आयते बसून खायचा हे त्याला त्यातूनच कळले होते.
आनंदची शाळा आता बंद झाली होती, पण तो वेळ मिळेल तसा कविता करत होता. त्यातून त्याच्या भावनांना मोकळी वाट मिळत होती. तसेच जमेल तेव्हा कथा कादंबऱ्या वाचत होता. यामुळे आनंदा काहीसा अबोल झाला होता. मळ्यातून आल्यावर घरात न थांबता शाळेच्या मुलांमध्ये जाऊन बसत होता. हे सगळे बघून आई आणि दादांच्या लक्षात आले की जेव्हा बघावे तेव्हा आनंद पुस्तके वाचत असतो, त्याच्या मनातून शाळा काही जात नाही. यावर उपाय म्हणून त्यांनी त्याचे लग्न लावून द्यायचे, म्हणजे त्याचे लक्ष मळ्यात आणि घरात राहील असे ठरवले. आईच्या मोठ्या मामाची मुलगी अक्काताई, ती 5-6 वर्षांची असताना आणि आनंद चौथी पाचवीत असताना मामा तिला घेऊन कागलला आला होता. त्यावेळेला त्यांचा जोडा शोभून दिसेल असे मामा आणि आईला वाटले आणि त्यांनी त्यांचे लग्न ठरवले. आई दादाचा हा प्लॅन आनंदच्या कानावर आला होता. त्याने काही झाले तरी आत्ता लग्न करायचे नाही असे ठरवले, कारण लग्न केले तर शिक्षण करता येणार नाही हे त्याला माहीत होते. आता दादा आणि आईने हळूच एके दिवशी आनंदकडे लग्नाचा विषय काढला, पण आनंदने त्यांना ठामपणे नकार दिला. दादाला राग आला. आनंद पण आता त्याच्या माराला सरसावला होता. त्याच्या अंगातली रग वाढत होती. तो दादाला उलट उत्तरे देऊ लागला होता. तो दादाला म्हणाला, आधीच घरात मुलांच्या रांगा लागल्या आहेत, त्यांनाच खायला घालायला जमत नाहीये, त्यात आणखी माझे लग्न करून नवीन मुले कशाला जन्माला घालायची? आनंदने दादाच्या वर्मावर बोट ठेवले होते. आईला नको असली तरी दादामुळे अजूनही मुले होत होती. आतापर्यंत तो 10 मुलांचा बाप झाला होता. त्यातली 8 जगली होती. आनंदचे बोलणे ऐकून दादाने शिव्या द्यायला सुरुवात केली आणि खुरप्याची मूठ जोरात आनंदच्या पाठीत घातली. त्याला मरणाच्या कळा आल्या. तुम्ही मुलांना जन्म देता तर त्यांची पोटं भरण्याची जबाबदारी तुम्ही उचला. माझे शिक्षण बंद करून कामाला लावून मला कशाला त्यासाठी शिक्षा देताय, असे बोलून आनंद तिथून पळून गेला. आनंद दादाच्या स्वभावामुळे वैतागला होता. त्यामुळे मुद्दाम त्याने सांगितलेली कामे नीट न करून तो दादाला राग येईल असे वागू लागला होता. या उलट दादाला आनंदकडून कामे करून घ्यायची असत, म्हणून त्याने आता मार देणे कमी करून त्याचा राग नुसता शिव्यांवर भागवायला सुरुवात केली होती. सुगीचे दिवस असल्याने दिवसभर मळ्यात खूप कामे असायची आणि चोऱ्या होऊ नयेत म्हणून रात्रभर जागरण सुद्धा व्हायचे. त्यात रात्रंदिवस दादा शिव्या घालायचा, त्यामुळे आनंद थकून गेला होता. आत्तीचा बाबू आता दादाकडे कामाला यायला लागला होता. दुपारी निवांत असल्यावर बाबू आणि आनंद बोलत बसायचे. त्याला मळ्यातली कामे आवडत नाहीत, दादाच्या तर समोर सुद्धा यायला त्याला नको वाटते, हे सगळे तो सांगायचा. मग बाबू त्याची समजूत घालायचा. शेती वाईट नाही, मनापासून केलीस तर त्यातही तुझे चांगलेच होईल असे समजवायचा. आनंदला त्याच्याबरोबर काम करताना बरे वाटायचे.
हळूहळू आनंदला बाबूचे म्हणणे पटू लागले. तो शेतीची कामे मन लावून करू लागला. दादाच्या घरी फक्त 2च बैल होते. त्यांनाच घेऊन गेले 2-3 वर्ष शेत नांगरले जात होते. त्यात त्या बैलांना वाळलेल्या वैरणीशिवाय काहीही खायला मिळत नव्हते. त्यामुळे त्यांच्याकडून नांगर नुसता वरचेवर चालायचा. माती व्यवस्थित वर खाली झाली तरच पिके चांगली येतात. इतरांच्या शेतात 6-8 बैलांचा नांगर चालवला जायचा, त्यामुळे त्यांच्याकडे चांगली पिके येतात आणि आपल्याकडे येत नाहीत. तसेच 4-5 वर्षात रानात खत घातले नसल्यामुळे सुद्धा पिके चांगली आली नाहीत. पिके चांगली नसल्याने पैसा सुद्धा मिळत नाही. तर यावर्षी आपण 6 बैलांचा नांगर घालूयात आणि शेतात खत सुद्धा घालूयात असे आनंद म्हणाला. दादाला पण सगळे पटत होते, पण पैसे नसल्याने त्याचा नाईलाज होता. गुळाच्या आलेल्या पैशातून दलालाने त्याचे कर्जाने घेतलेले पैसे वळवून घेतले. त्यामुळे सगळे पैसे त्यातच संपले. उलट फाळा देण्यासाठीच दादाला 100 रुपये कमी पडले. तेच आता कसे जमवायचे असा मोठा प्रश्न त्याला पडला होता. त्यामुळे दादाने आनंदला या सगळ्या गोष्टींसाठी नकार दिला. दरवर्षी भराव्या लागणाऱ्या फाळ्यामुळे दादाला नुकसानच होत होते. मालक पैसे कमी करायलाही तयार नव्हता आणि विहीर सुद्धा फोडून देत नव्हता. फाळा भरला नाही तर मालक जप्ती आणेल अशी भीती सुद्धा दादाला होती. त्यात आता दलाल सुद्धा पैसे कर्जाने द्यायला नकार देत होता, कारण त्याचे आधी दिलेले पैसेच अजून वसूल झालेले नव्हते. घरात खाणारी तोंडे वाढत चालली होती. दादाला चारी बाजूंनी घेरल्यासारखे झाले. काय करावे ते कळत नसल्याने तो हातपाय गाळून घरात बसला. मामाची परिस्थिती चांगली आहे, त्यामुळे त्याच्याकडे जाऊन पुतळ्यांचे पैसे घेऊन ये म्हणून तो आईशी भांडला सुद्धा. पण आईला यात काही करता येण्यासारखे नव्हते. तिने कधीही न बघितलेल्या पुतळ्यांसाठी तिला अजूनही शिव्या आणि मार खावा लागत होता. आता दादाने एक एक जनावर विकून भटाचा फाळा भागवायचे ठरवले. त्यांच्या गाईला दुसरा सुद्धा पाडा झाल्यावर आनंदने जुने बैल विकून 3-4 वर्षात घरचीच चांगल्या बैलांची जोडी करायचे ठरवले होते. त्यामुळे वर्षभर तो त्या दोन्ही पाडांना खूप कष्टाने चांगले खाऊ पिऊ घालत होता. त्यामुळे त्यांच्या अंगावर तेज आले होते. पण आनंदने समजावून भांडून सुद्धा दादाने त्याचे काही ऐकले नाही आणि पैशांसाठी त्याने पाडा विकला. आनंदला वाईट वाटले. त्याचे मन काळवंडून गेले आणि मळ्यात रमेनासे झाले. पावसाळा सुरू झाला आणि मळ्यातल्या कामांचा ताण कमी झाला. आनंद मिळेल ते पुस्तक वाचून काढू लागला. जुलै महिन्यात सनगर मास्तरांचे चित्रकलेचे वर्ग सुरू झाले. आनंद चित्रकलेची पहिली परीक्षा ए ग्रेडने पास झाला होता. त्यामुळे शाळा नाही तर निदान चित्रकलेची परीक्षा तरी दे, दुसरी परीक्षा पास झालास तर नोकरीत त्याचा फायदा होईल असे मास्तर म्हणाले. मळ्यात सुद्धा कामे जास्त नसल्याने दादाने सुद्धा त्याला परवानगी दिली. वेळ मिळेल तसा आनंद चित्रकलेच्या वर्गाला जाऊ लागला. इतर मुलांचे ब्रश, रंग वापरून सरांकडे असलेल्या जुन्या चित्रांच्या कोऱ्या बाजूवर चित्रांची प्रॅक्टिस करू लागला.
3-4 महिने असे वर्ग होऊन मग दिवाळीच्या सुमाराला ही परीक्षा असायची. मामा आता गुजराच्या मळ्यात मेस्त्री म्हणून काम बघत होता. 20 एक ड्रायव्हर त्याच्या हाताखाली होते. तसेच एका मळ्याचे कारभारीपण सुद्धा त्याच्यावर सोपवले होते. त्याच्या हातात सत्ता आली होती. त्याचा फायदा घेऊन आन्साने एक म्हैस विकत घेतली, जी गुजराच्या मळ्यातल्या चाऱ्यावर पोसली जात होती. त्याच्या दुधाचा धंदा ती करू लागली. सुगीच्या वेळेला मळ्यातल्या पिकलेल्या धान्यातले एखादे गाठोडे ती घरी हळूच घेऊन येऊ लागली. त्यामुळे वर्षभराची पोटापाण्याची व्यवस्था होत होती. तसेच गुऱ्हाळाच्या सुगीत मिळणारा बराचसा गूळ ती जमवून बाजारात विकू लागली. घरात नवरा बायको आणि 2 वर्षांचा बाळू असे तिघेच असल्याने त्यांचा सगळा पगार शिल्लक राहत होता. त्यातून आन्साने सोन्याचे दागिने सुद्धा केले. या उलट आनंदच्या घरात 2 वेळेला जेवण सुद्धा मिळायची मारामारी होती. आनंदच्या घरात आमटी म्हणून मिरची नसलेले नुसते भुकटीचे पाणी असायचे, तर आन्साकडे खूप तेल मसाला घालून केलेली आमटी असायची. आईने कधी पेरू बाजारातून आणला तर त्याच्या 7 फोडी करून एक एक फोड प्रत्येकाच्या वाटणीला यायची. एके दिवशी खूप मागे लागून मुलांनी आईला द्राक्षे बाजारातून आणायला लावली, तेव्हा प्रत्येकाच्या वाटणीला मोजून 2-2 द्राक्षे आली. तेच आन्सा जेव्हा बाजाराच्या दिवशी घरी यायची तेव्हा मुलांना भरपूर खाऊ घेऊन यायची. मुले ती मनसोक्त खाऊन घ्यायची. कधी आनंद तिच्या घरी गेला तर त्याला पोटभर चवीचे अन्न जेवू घालायची. कधी सिनेमा बघायला 3 आणे त्याला द्यायची. अडचणीला आईला सुद्धा पैसे देऊन मदत करायची. पण हे सगळे खूप दिवस चालले नाही. आन्साचा खोकला वाढला होता. तिला बारीक बारीक ताप येत होता. खाजगी डॉक्टरांकडून आणलेल्या औषधांचा काही परिणाम दिसून येत नव्हता. शेवटी आईने आन्साला गावातल्या सरकारी दवाखान्यात दाखवून आणले तेव्हा तिला इलाजासाठी कोल्हापूरला न्यावे लागेल असे त्यांनी सांगितले.